छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर.
भोगाव खुर्द येथील शेतकरी कामगार पक्षाच्या स्थानिक व मुंबई पुणे स्थित भूमिपुत्रांचा शिवसेनेत प्रवेश. शेकापला पुन्हा दणका. गोगावले यांच्या झंझावातापुढे विरोधक ठरतायत का हातबल?
आपण सगळी मंडळी गेले अनेक वर्ष शेतकरी कामगार पक्षात किंवा इतर पक्षामध्ये काम केलं. यापुढे आपण सगळे अखंड भोगाव, मला असं वाटतंय आता दोन्ही भोगाव, भोगाव ग्रामपंचायत 90% शिवसेनेची झाली. 90% मी बोलतो, कारण 10% बाजू असेल तर उबाठा गटाची काही मंडळी आहेत. माननीय सुनील तटकरे लोकसभेचे उमेदवार आहेत. घड्याळी निशाने आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून तुम्ही आमच्या सोबत आहात, आलाय हे सिद्ध आज जरी आपण पट्टी टाकल्या प्रवेश केला तर उद्या येणाऱ्या 7 तारखेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आमच्या सोबत आहात हे मतपेटीमध्ये आम्हाला दिसणार आहे. निश्चितपणे या ठिकाणी तुमच्या विकासाची जबाबदारी आम्ही या ठिकाणी आमदार साहेबांच्या वतीने घेतो आणि थांबतो.
एवढा मोठा सभामंडप करा, तो करून दिला. आता गावातला सरळ जाणारा रस्ता करून दिला, पाण्याची योजना सगळं. आता हा तुमचा राहिलेला काय 200-250 मीटरचा का 300 मीटरचा रस्ता तोही करून देतो. आणि 3 पाण्याचे बंधारे, ज्या पाण्याच्या अडचणीसाठी गावाने मागणी केली होती, <clears throat> एक बंधारा आम्हाला चांगला द्या, आम्ही एक न देता दोन न देता 3-3 बंधारे तुम्हाला दिलेले आहेत. <clears throat> म्हणजे पावडं नेहमी आपल्याकडे माती ओढत असतं, हे काय दुसऱ्याकडे नसतं सारखं. आणि ह्या बोटाला लागलं तर ह्याच बोटाला कळ येते, ती दुसऱ्याच्या हाताला जात नाही. जसे आपण मंडी आहोत. पण आता तुम्ही जरा सांगितलं काही कारण असू शकतात, त्याबद्दल दुमत नाही आहे. पण भरत शेठकडे कसली कारणं घेऊन आले? भरत शेठ हा तुमच्या सगळ्यांचा आहे ना, त्यामध्ये कुठं काय असं तुझा भाव कधी दाखवला किंवा काय. पण असं म्हणजे काहीतरी योग्य वेळ यावी लागते, ते आलेली आहे. एक कणखर नेतृत्व या देशाला जे काय मोदी साहेबांच्या रूपाने आहे, त्यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा आपल्याला पंतप्रधान बनवायचं आहे. त्यासाठी तर बाकी काही इतर गोष्टी न विचारता आपल्याला तटकरे साहेबांना निवडून द्यायचं, कारण या वेळेला महायुतीतनं त्यांना उमेदवारी दिलेली आहे. पुढच्या वेळेला महायुतीतनं मी स्वतः आमदार तुमचा असणार आहे, त्यावेळेला ते धनुष्यबाणाला मतदान करतील त्यांचे लोक. आपण आता घड्याळाला मतदान करायचं.
झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.